पवारांचं पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरण आणि त्याच प्रकरणी आता शीतल तेजवानीने तब्बल दोनशे पंचाहत्तर लोकांकडून जमीन घेतल्याचं उघडकीस झालंय. दोनशे पंचाहत्तर लोकांना पोलिसांकडून चौकशीसाठी समन्स पाठवलं जात आहे. काही जण पोलिसांकडे हजर झाले आहेत, पण जबाब नंतर देऊ अशी भूमिका घेतली जाते. सोमवारी दहा जणांची आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशीही केली आहे.
दिल्लीमधल्या चार जिल्हा न्यायालयांना बॉम्ब असल्याची धमकी आलेली आहे. द्वारका, पटियाला हाऊस, रोहिणी, साकेत कोर्टाला मेलद्वारे धमकी मिळाली आहे. बॉम्ब शोधक नाशक पथकाच्या गाड्या देखील न्यायालयामध्ये आता पोहोचलेल्या आहेत आणि पुढील दोन तासांसाठी सगळी न्यायालयं ही आता बंद असणार आहेत आणि दोन सीआरपीएफच्या शाळांमध्ये सुद्धा बॉम्ब ठेवल्याची धमकी मिळाली आहे. द्वारका आणि प्रशांत विहार सीआरपीएफ शाळेला ही धमकी मिळालेली आहे. दिल्लीमधली चार न्यायालय आणि दोन सीआरपीएफ शाळांना बॉम्ब ठेवल्याच्या धमकीचा मेल आलेला आहे आणि आता बॉम्ब शोधक नाशक पथक या परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. पुढची दोन तास ही चार न्यायालय जी आहेत ती बंद असणार आहेत. बॉम्ब शोधक नाशक पथक त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. सर्व कार्य कार्यवाही जी आहे ती आता केली जाते. तपास सुरू झालेला आहे. सकाळी जो आहे तो हा मेल आला आणि त्याच्यानंतर आता यंत्रणांकडून कार्यवाही जी आहे ती केली जाते. दिल्लीमधल्या चार जिल्हा न्यायालयामध्ये बॉम्ब असल्याची धमकीचा मेल जो आहे तो आलेला आहे. द्वारका, पटियाला हाऊस या न्यायालयांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि पुढील दोन तासांसाठी सर्व न्यायालय या आता बंद असणार आहेत. बॉम्ब शोधक नाशक पथकाच्या गाड्या देखील आता न्यायालय परिसरामध्ये पोहोचलेल्या आहेत. दोन सीआरपीएफ शाळांमध्ये सुद्धा बॉम्ब ठेवल्याची धमकी जी आहे ती मिळालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून दिल्लीमध्ये ज्या घडामोडी घडतायत त्याच्यानंतर सुरक्षा यंत्रणा या अलर्ट मोडवर आहेत. मात्र आता हा धमकीचा मेल मिळालाय. प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती देतील. प्रमोद.
वृषाली, सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान दिल्लीतील चार जिल्हा न्यायालयांना मेल आलेले होते, तुम्हाला बॉम्ब निवडून दिलं जाईल अशा पद्धतीची धमकी दिलेली होती. मी त्याच एका न्यायालयामध्ये पटियाला हाऊस कोर्टामध्ये आहे. इथली सध्याची परिस्थिती दाखवतो मी. दिल्ली पोलीस असेल, रॅपिड ॲक्शन फोर्सचे पोलीस असेल किंवा बॉम्ब पथक स्क्वॉड जे आहे ते देखील या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आणि न्यायालय जे आहे वृषाली ते सकाळपासून जेव्हा मेल आला त्यानंतर तातडीनं खाली करण्यात आलेले आहेत. पुढच्या दोन तासांसाठी न्यायालयाचं कामकाज पूर्णपणे बंद असणार आहे. जोपर्यंत कुठल्या पद्धतीचा थेट माहिती समोर येत नाही किंवा तपासणीनंतर जी माहिती समोर येत नाही तोपर्यंत ही न्यायालय बंद करण्याचा निर्णय जो आहे वृषाली तो देखील घेण्यात आलेला आहे. न्याय वृषाली, हे न्यायालय यासाठी महत्त्वाचं आहे पटियाला हाऊस कोर्ट. काल ज्या पद्धतीने एनआयएनं जम्मू काश्मीरमधून दानिश नावाच्या एका व्यक्तीला अटक केलेली होती त्या दानिशला याच कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती हा मेल मिळालेला आहे आणि म्हणूनच या न्यायालयाला मोठ्या प्रमाणावरती अलर्ट देण्यात आलेला आहे. वृषाली, सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान मेल आला आणि त्या मेलमध्ये लिहिलेलं आहे की अल्लाहच्या लढाईमध्ये ही कोर्ट जी आहे ती सातत्यानं आम्हाला पुरावे मागतात आणि म्हणूनच ही न्यायालय थेट पद्धतीने आम्ही उडवून देत आहोत अशा पद्धतीचा तो मेलमध्ये कंटेंट होता. जैशकडनं हा मेल पाठवण्यात आलेला आहे अशा पद्धतीची देखील माहिती मिळत आहे. त्यामुळं सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवरती आहेत. सगळी तपासणी सध्या केली जात आहे. कोर्ट पुढच्या दोन तासांसाठी पूर्णपणे हे चारही कोर्ट जे आहेत ते बंद असणार आहेत. वृषाली.
नक्कीच धन्यवाद प्रमोद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेणार आहोत.